श्रींच्या पालखीचे पंढरपूरसाठी प्रस्थान, सातशे वारकऱ्यांचा सहभाग, वारीचे पंचावन्न वर्ष. आषाढी वारीसाठी भाविकांना विठुरायांच्या पंढरीची ओढ लागलेली असते. त्यामुळे भाविक पायदळ वारीसाठी सज्ज झाले असून आज दिनांक तेरा जून रोजी विदर्भाची पंढरी संतनगरी शेगाव येथून श्री गजानन महाराजांच्या संस्थाच्या पालखीचे ब्रह्मवृंदाच्या हस्ते विधिवत पूजन करून श्रींच्या सेवाधारी व्यवस्थापकीय विश्वस्तांच्या उपस्थितीत सकाळी साडेसात वाजता विठुरायांच्या दर्शनासाठी प्रस्थान झालं आहे. जय गजानन श्री गजानन अशा विविध अभंगाच्या निनादात श्रींची पालखी प्रतिमा भक्तिमय वातावरणात पंढरपूरकडे मार्गस्थ झाली आहे. श्रींचा नामघोष करीत अभंगाच्या तालावर ठेका धरून भाविक पालखीमध्ये तल्लीन झाले होते. तर पालखीचे हे पंचावन्नवे वर्ष असून पालखी तेरा जून रोजी प्रस्थान करणार आहे. तर त्यानंतर दुसरा मुक्काम हा बहोरत येथे चौदा जून रोजी राहणार आहे. यासोबतच राजेश्वर नगरीमध्ये श्रींच्या पालखीचा मुक्काम जवळपास दोन दिवस राहणार आहे. त्यानंतर ही सोळा जूनला मार्गस्थ होईल. सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी सोहळा आटपून पालखीचा परतीचा प्रवास राहणार आहे. श्री क्षेत्र पंढरपूर येथे विठोबाच्या दर्शनासाठी संपूर्ण वारकरी भाविक आषाढी एकादशीच्या सोहळ्यात सहभागी होतात. पंढरपूर पालखीमध्ये पायदळवारीकरिता पंढरपूरला जाऊ न शकणारे भावी भक्त आषाढी एकादशीला देखील विदर्भ पंढरी असलेल्या शेगाव येथे संत श्री गजानन महाराजांचे दर्शन घेतात. दरवर्षी पंढरपूरला जाताना श्रींच्या पालखीसोबत हजारो भाविक भक्त नागझरीपर्यंत पायदळवारी करतात. तसेच पालखीसोबत दोन रुग्णवाहिका, तीन मालट्रक, तीन अश्व, एक प्रवासी बस यात वैद्यकीय पथक, पाण्याची व्यवस्था करून उपलब्ध करण्यात आली आहे. आज तेरा जून रोजी पालखीचे संतनगरीतून प्रस्थान झाले असून पंधरा जुलै रोजी पालखी विठुरायाच्या पंढरीत पोहोचणार आहे. सतरा जुलै आषाढी एकादशी सोहळ्यानंतर पाच दिवसांचा मुक्काम व पालखी परतीचा प्रवासाला लागणार आहे. पंढरपूर येथून बावीस दिवसाचा पायदळ प्रवास करीत अकरा ऑगस्ट रोजी पालखी संतनगरीत पोहोचणार आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.